नमस्कार, मी अश्विनी, ashurecipimarathi सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये बनवणार आहोत तर पारंपरिक पद्धतीने डाळ भिजवून अशी भजी बनवणार आहोत. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं बघूया. भजी बनवण्यासाठी आपल्याला इथं डाळ मी भिजत घालून घेतलेली आहे. तीन चार तीन चार तास मस्त आपली डाळ भिजवून घेतलेली आहे मी. आणि इकडं थोडेसे मिरच्या घेतलेल्या आहे, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेले आहे आणि एक चमचाभर जिरं लागणार आहे आपल्याला. आता आपल्याला सर्व हे बारीक करून घ्यायचे छान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. मिरच्या लसूण सर्व बारीक करून घेणार आहे मी डाळीतच. आपली डाळ छान मिक्स अशी वाटून घेतलेली आपण बघू शकता. सर्व असं आपण मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता आपण त्यात घालणार आहोत चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडासा ओवा आपल्याला असा चोळून टाकायचा आहे, चिमूटभर सोडा, कट केलेला कांदा, खूप सारी कोथिंबीर. छान मिक्स करून घेणार आहोत. आता सर्व जिन्नस आपल्याला असे एकजीव करून घ्यायचे आहे, छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि डाळ वाटताना आपल्याला जास्त पाणी नाही घातलं, थोडंसं पाणी घातलेलं आहे. खूप छान अशी डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे. सर्व जिन्नस एकजीव झालेले आहे. आता आपण तेल तापायला ठेवलं होतं त्यात सोडून घेऊया छोटे छोटे. बघत असाल छान असं तेल गरम झालेलं आहे. आता आपण सोडून घेऊया एक एक या पद्धतीने. दोन मिनिट झालेले आहे. आता आपण पलटी करून घेऊया. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. बघत असाल आपले मस्त कुरकुरीत असे झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. याचप्रमाणे पुढील भजी आपण सोडून घेऊया. बघत असाल खूप छान अशी आपली डाळीची भजी झालेली आहे पारंपरिक पद्धतीने आणि एक मस्त वरून कुरकुरीत आणि मधून जाळीदार अशी झालेली आहे. बघू शकता खूप छान आणि टेस्टी सुद्धा तेवढीच झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.